आता पहिल्यासारखा pikvima मिळणार नाही. नवीन pikvima योजना आली. 1 रुपयातला pikvima बंद झाला. नुकसान भरपाईचे नियम सुद्धा बदलले आणि आता शेतकऱ्यांना गंभीर इशारा. नमस्कार मित्रांनो, pikvima योजनेमध्ये बदल झालेला आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय सुद्धा सरकारने काढलेला आहे. त्या शासन निर्णयाचा व्हिडिओ सुद्धा आपण या चॅनलवर बनवलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपण जर बघितला नसेल तर तोही सविस्तरपणे जो काही शासन निर्णय आहे तो समजून घेऊ शकता. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सरकारने आता गंभीर इशारा दिलेला आहे. आता हा गंभीर इशारा काय आहे हेच आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, pikvima योजनेमध्ये बदल करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या काळामध्ये झालेले पीक विम्यासंदर्भातले घोटाळे. कारण त्या काळामध्ये शासनाच्या जमिनीवर विमा उतरवण्यात आला. ज्या गावामध्ये क्षेत्र नाही, तो गट नंबर नाही, अशा गटावर सुद्धा pikvima उतरवण्यात आला. आणि या pikvima घोटाळ्यामुळं शासनाने जो काही 1 रुपयात pikvima योजना होती ती बंद करण्याचा निर्णय घेतला. कृषी आयुक्तांनी त्यावर एक समिती नेमण्यात आली होती. या pikvima घोटाळ्यावर अभ्यास करण्यात आला आणि 1 रुपयात pikvima असल्यामुळे कोणीही pikvima कोणत्याही जमिनीवर भरू लागलं, कारण त्याला 1 रुपयासुद्धा काही 1 रुपयात लागत होता, जास्तीची रक्कम लागत नव्हती. म्हणून तो आला तर आला आणि नाही आला तर नाही आला म्हणून भरू लागला आणि त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात घोटाळेसुद्धा झाले होते. म्हणून शासनाने pikvima योजनेचा नियमच बदलला. बरं, 1 रुपयात pikvima योजना बंद झाली, 2% रक्कम शेतकऱ्यांना यापुढे भरावी लागणार आहे, हे झालंच. पण याही सोबत जे काही शेतकऱ्यांना मदत मिळण्याचे निकष होते त्या निकषामध्ये सुद्धा महत्त्वाचे बदल करण्यात आले. कारण ज्या ज्या निकषामधून शेतकऱ्यांचा फायदा होत होता, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात जी मदत मिळत होती ती आता यापुढे शेतकऱ्यांना मिळणार नाही. कारण आता पीक कापणी आधारावर जी तांत्रिक उत्पादन आहे यावरच शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. म्हणजे 7 वर्षातलं जे काही उत्पन्न असेल त्यामधील 5 वर्षांची जास्तीचे जे उत्पन्न आहे ते गृहीत धरून या वर्षीचं जे उत्पन्न आहे त्या आधारित जे नुकसान होईल त्या संदर्भात नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि नुकसान भरपाईची जोखीम फक्त 70% आहे. म्हणजे 70% जर जोखीम असेल तर शेतकऱ्यांनो तुम्हीच विचार करा की आता यापुढे तुम्हाला pikvima किती मिळेल आणि या pikvima बदललेल्या योजनेबद्दल तुमचं काय मत आहे. शेतकरी मित्रांनो, नक्कीच कमेंट करत जा, कारण कमेंट केल्यावर खरंच शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत ह्या सुद्धा लक्षात येतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढे सगळे या pikvima योजनेमध्ये बदल झालेले असून मागच्या काळात जे काही pikvima घोटाळे झालेले आहेत आणि त्या घोटाळ्यावरून या pikvima योजनेत 1 रुपयातली योजना बंद करण्यात आली. आणि आता याही पुढे जाऊन सरकारनं शेतकऱ्यांना एक गंभीर इशारा दिलेला आहे की जे शेतकरी pikvima संदर्भातील घोटाळा करतील, बोगस pikvima भरतील किंवा शासकीय जमिनीवर pikvima भरतील किंवा ज्या क्षेत्रात जमीनच नाही अशा जागेवर विमा भरतील, त्या शेतकऱ्यांना गंभीर इशारा दिला आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, मागचे जे काही घोटाळे झाले त्यामध्ये शासकीय जमिनीवर pikvima भरताना शासनाची सिस्टीम होती ऑनलाईनची, त्यामध्ये आधार कार्ड टाकलं, बँकेचं पासबुक टाकलं, त्यानंतर त्या गावाचं नाव निवडल्यावर जमीन येत होती. मग त्या पोर्टलवर तशी व्यवस्था का नव्हती की ती शासनाची जमीन आहे तिथं pikvima भरता नाही यावा, किंवा ज्या गावामध्ये क्षेत्रच नाही त्या क्षेत्रावर विमा भरल्या गेला, मग त्या पोर्टलवरच तशी व्यवस्था का नव्हती की त्या शेतकऱ्यांना तिथं विमा भरता येऊ नये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तसे बोगस pikvima भरणारे शेतकरी नसतातच, कारण शेतकरी हा त्याच्याच जमिनीत बेजार असतो, तो कुठं बोगस pikvima भरायला जाईल. थोडेफार असूही शकतील, मात्र आता जर बोगस pikvima भरला तर शेतकऱ्यांना यापुढे 5 वर्ष म्हणजे त्यांचा जो काही आधार नंबर आहे पीक विम्यासंदर्भात ब्लॉक करण्यात येणार आहे, असे सुद्धा शासनानं इशारा दिलेला आहे. मात्र जे काही मागच्या काळामध्ये पीक विम्याचे घोटाळे झाले त्या घोटाळे करणाऱ्यांचं काय झालंय आणखी त्याचा काही मेळ नाही. मात्र त्या घोटाळे करणाऱ्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं होतं. त्यांनी घोटाळे केले म्हणून ही शेतकऱ्यांची pikvima योजना बदलण्यात आली, त्यांच्यावर अगोदर कडक कारवाई करायला पाहिजे होती आणि त्यानंतर हा गंभीर इशारा द्यायला पाहिजे होता, असा हा इशारा शासनाने दिलेला आहे. आता मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.